यापूर्वी मी तुमच्यासोबत बरीचशी इन्स्टंट भरपूर सारे लेयर्स असणारी आणि वेगवेगळ्या पद्धतीची डाळबट्टीची रेसिपी शेअर केली आहे. पण मला बऱ्याचशा अशाही कमेंट्स होत्या की ताई कमीत कमी तेल वापरून खुसखुशीत डाळबट्टीची रेसिपी शेअर कर. त्यामुळेच तर मी आज तुमच्यासोबत डाळबट्टीचं प्रीमिक्स अगदी आयत्या वेळेलाही बट्टी तयार करायला घेतलं तरीही न फसणारी झटपट तयार होणारी कशी बनवायची हेच शेअर करणार आहे. यामध्ये भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पदार्थांचा वापर केला असल्यामुळे कमीत कमी तेलात तयार होते, खुसखुशीतही होते आणि पौष्टिकही आहेच. यासोबत कमी फावट पसाऱ्यात चटपटीत वरण कसं बनवायचं हे देखील शेअर केलंच आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण डाळबट्टीचं प्रीमिक्स बनवून घेऊयात.
आजचं हे प्रमाण मी तुम्हाला 1 किलो गव्हाचं देणार आहे. त्याकरिता 1 किलो गहू घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून व्यवस्थित वाळवून घेतलेत, धुवून घेण्याची अजिबात गरज नाहीये. आता आपली ही डाळबट्टी जरासुद्धा तेलाचा वापर न करता खुसखुशीत होण्याकरिता वापरणार आहे 200 ग्रॅम मक्याचे दाणे. तुमच्याकडे जर मका नसेल तर याऐवजी सोयाबीन किंवा मग तांदूळ वापरू शकता, ते देखील 200 ग्रॅम घ्यावी लागेल. 100 ग्रॅम घेतली आहे चना डाळ, सोबतच 2 चमचे धणे, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा घेऊयात ओवा. ओवा आपण नंतर देखील डाळबट्टी करताना वापरणार आहोत, त्यामुळे कमीच प्रमाणात घेतला आहे. घेतलेलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपलं हे साहित्य वजनी प्रमाणात 1.5 किलोचं झालेलं आहे. आता हे आपल्याला गिरणीतून थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे, ज्यामुळे बट्टी जरासुद्धा चिकट न होता छान अशी खुसखुशीत तयार होते. तर बघा या स्वरूपाचं मी बट्टीचं प्रीमिक्स दळून आणलंय. हलकसं जाडसर म्हणजेच रवाळ आहे. पीठ हातात घेतलं की थोडीशी कणी हाताला जाणवते, या पद्धतीचं हे दळून आणायलाच हवं. तयार झालेलं प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 6 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता. लगेचच बट्टी बनवायला घेऊयात. तर आता व्यक्तींप्रमाणे पिठाचा अंदाज सांगते. मी या ठिकाणी 200 ग्रॅम वजनी वाटीचं प्रमाण घेतीये. तर बघा हलक्या हाताने प्रेस करून 3 वाटी मी या ठिकाणी प्रीमिक्स घेतलंय. एवढ्या प्रीमिक्समध्ये साधारणतः आपलं 4 व्यक्तींचं डाळबट्टीचं जेवण म्हणजे स्वयंपाक तयार होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. तुम्हाला जर जास्तच खुसखुशीत ही बट्टी हवी असेल तर पाव चमचा सोडा वापरू शकता आणि 3 चमचे पांढरे तीळ. सोबतच घालूयात अर्धा चमचा ओवा, जो हातांवर क्रश करून घ्यायचा आहे. यामुळे ना याचा अरोमा फ्लेवर खूप छान असा बट्टीमध्ये उतरतो, बट्टी पचायला जास्तच सोपी पडते. संपूर्ण घेतलेलं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचे. आता यामध्ये घालणार आहोत कडकडीत तेलाचं मोहन. बघा या ठिकाणी आपण जरासुद्धा सोड्याचा वापर केलेला नाहीये म्हणून तेलाचं मोहन घालतोय. तर साधारणतः 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं.
ते या डाळबट्टीच्या प्रीमिक्समध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला चमच्याने मिक्स करा जेणेकरून हात भाजणार नाहीत. हलकंसं तेल कोमट झाल्यासारखं जाणवलं की मग व्यवस्थित असं हातानेच चोळून घ्यायचं, ज्यामुळे प्रत्येक कणाला तेलाचा हात लागला जातो आणि यामुळे आपला कण ना कण व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत होतो, ज्यामुळे आपली डाळबट्टी छान अशी व्यवस्थित फुलते. आता बऱ्याचदा या पिठामध्ये हळद घातली की ती एकाच जागी राहते, संपूर्ण पिठाला व्यवस्थित लागली जात नाही. त्याकरिता एक टिप्स वापरतीये. पाव चमचा हळद एका वाटीमध्ये घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. आता तयार झालं हे हळदीचं पाणी या पिठामध्ये घालायचं, ज्यामुळे एकसारखी हळद या पिठामध्ये व्यवस्थित अशी लागली जाते. यामुळे बट्टीला रंग छान येतो. परफेक्ट आपलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून तयार झालंय. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि एकदम घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. तर लक्षात घ्या, बट्टीचं पीठ मळताना पीठ मळण्याची देखील खास पद्धत असते. ते म्हणजे हे पीठ ना आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे. जास्त सैलसर जर पीठ मळलं तर आपली डाळ बट्टी व्यवस्थित अशी फुलत नाही, आतून चिकट स्वरूपाची तयार होते. तर बघा, एकदम कमीत कमी पाणी वापरून मी छान असं घट्टसर पीठ म्हणजेच कणिक मळून घेतलेलं आहे. रंग बघा काय मस्त असा हलकासा पिवळसर आलाय आणि किती घट्टसर आहे हे तर तुम्हाला समजतंयच. आता यावर झाकून 10 मिनिटे साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत डाळीची तयारी करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ आवर्जून वापरा, यामुळे ॲसिडिटीचा त्रास होणारच नाही, पण त्यासोबत आपली डाळ देखील मस्त अशी घट्टसर तयार होईल. आता डाळ व्यवस्थित धुवून दुप्पट प्रमाणामध्ये पाणी घेतलंय, यामध्ये पाव चमचा हळद टाकूयात आणि जरा वेळ ही देखील भिजण्याकरिता साईडला ठेवूयात. तर बघा, इकडे आपलं हे बट्टीचं पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. हे भिजवणं अतिशय गरजेचं आहे, कारण यामध्ये आपण मक्का वापरली आहे, ती व्यवस्थित फुलली जायला हवी. तयार झालेल्या पिठाचे लगेच आता 3 हिस्से करून घेऊयात आणि घेतलेला एक हिस्सा हलकासा व्यवस्थित मळून जरासा लांबट आकाराचा सिलेंडर शेप देऊन घेऊयात. तर बघा, या ठिकाणी आपल्याला पीठ लाटण्याची गरज नाहीये, घड्या पाडण्याची गरज नाहीये किंवा जास्तीचं तेलही वापरण्याची गरज नाहीये. अतिशय सोप्या प्रमाणामध्ये कमी फाफट पसाऱ्यात ही डाळबट्टी तयार होते. आता याचे तुम्ही गोल गोल उंडे देखील बनवून घेऊ शकता आणि सेपरेट पाण्यामध्ये उकडून घेऊ शकता, पण मी तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे कमीत कमी वेळेमध्ये संपूर्ण स्वयंपाक बनवून दाखवतीये, त्यामुळे मी या पद्धतीचा शेप याला देऊन घेतलाय. तयार झालेले उंडे एका ताटामध्ये ठेवले. आता या ताटाला मी जरासुद्धा तेल लावून घेतलेलं नव्हतं, पण तुम्हाला गरज असल्यास लावून घेऊ शकता. आता तीनही उंड्यांमध्ये एका बोटाचा गॅप ठेवायचा आहे, कारण हे उंडे खूप छान असे फुलतात. आता हे वाफवून घेऊ. त्याकरिता कुकरमध्ये 1 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. लगेच यामध्ये तुरीच्या डाळीचा डब्बा ठेवायचा आहे आणि वरून हे ताट ठेवायचं आहे.
तर बघा एकाच वेळेला आपली डाळही शिजली जाईल आणि बट्ट्या देखील छान अशा वाफवल्या जातील. आता 3 शिट्ट्या काढून घेऊयात. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरही थंड झालाय. जर अशी शिट्टी उचलून बघितली, जरासुद्धा वाफ राहिलेली नाहीये. झाकण खोलून बघूयात तर बघा आपल्या या बट्ट्यांना किती मस्त असा हलकासा तडा गेलाय. यावरूनच लक्षात येतंय आपली ही बट्टी आतून किती मस्त अशी पोकळ आणि खुसखुशीत झाली असेल. डाळ देखील व्यवस्थित अशी मौसूद शिजली गेली आहे. सुरुवातीला आपण डाळच फोडणीला देऊयात, त्याकरिता ही मी व्यवस्थित अशी मॅश करून घेते. मस्तच लगेचच फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकूयात. ही छान अशी तडतडली गेली की लगेचच अर्धा चमचा जिरे टाकायचेत. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. आता यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊ. आपला कांदा व्यवस्थित परतला गेला, लगेच यामध्ये आलं लसूण पेस्ट, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम साईजचा लाल बुंद बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पटकन मौसूद शिजला जावा याकरिता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच असू द्यात, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल. तर बघा टोमॅटो व्यवस्थित असा मौसूद झालाय. तर आता ही डाळ मी चटपटीत बनवतेय, त्याकरिता 2 अमसूल घातलेत, पाव चमचा हळद, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट आणि 1 चमचा धना पावडर घालूयात. सोबतच घालूयात अर्धा चमचा किंवा पावच चमचा काळं तिखट, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच 1 चमचा सांबर मसाला घातलाय. घातलेले संपूर्ण मसाले कच्चेपणा दूर होईपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊया. तर बघा किती छान असा रंग आलेला आहे. मसाले व्यवस्थित परतले गेलेत. लगेचच घोटून घेतलेली डाळ घालायची. तर आपली ही डाळ बघा मूग डाळ घातल्यामुळे किती मस्त अशी घट्टसर झाली होती. लगेचच गरजेनुसार पाणी देखील घालून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आपली ही डाळ बट्टीची डाळ ना थोडीशी सरसरीतच ठेवायची असते, जास्त घट्टसर नकोय. त्यामुळे पुन्हा एकदा 1 ग्लास पाणी मी यामध्ये घालते. पाणी मी हलकसं कोमट करून घेतलेलं होतं, ज्यामुळे डाळीची टेस्ट खूप छान येते, जरासुद्धा बिघडत नाही. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर बघा या स्वरूपाची मी याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता ही उकळली जाते तोपर्यंत थंड झालेल्या बट्ट्या लगेचच कापून घेऊयात. मस्त अशा पातळ पातळ आकारामध्ये कट करायच्या, ज्यामुळे या खूपच छान अशा खुसखुशीत व्यवस्थित अशा तळल्या जातात. नुसत्या खायच्या म्हटल्या तरी देखील छान अशा कुरकुरीत लागतात.
तर बघा, या बट्ट्यांच्या आतील टेक्स्चरवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल या किती मस्त अशा खुसखुशीत आहेत. जरासुद्धा सोडा न वापरता मस्त अशा फुलल्या गेलेल्या आहेत. आतमध्ये देखील अजिबात कच्च्या राहिलेल्या नाहीये आणि चिकट देखील झालेल्या नाहीयेत. लगेच या तळायला घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच मध्यम गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम फुल ठेवूयात आणि कढाईमध्ये मावेल इतक्याच बट्ट्या यामध्ये सोडून घेऊयात. या बट्ट्या आपण अगोदरच वाफवून घेतलेल्या असल्यामुळे जरासुद्धा कच्च्या राहत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम फुल ठेवली तरी देखील चालणार आहे. खालची साईड हलकीशी ब्राऊन वाटायला लागली किंवा हार्ड झाली की लगेच ही पलटवून दुसऱ्या साईडने तळून घ्यायची. या बट्ट्या तळत असताना महत्त्वाची टिप्स म्हणजे गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आणि तेल देखील मध्यम गरम असावं. तर बघा, हलक्याशा डार्क बदामी रंगावर या बट्ट्या मी तळून घेतलेल्या आहेत, कारण मला या बट्ट्या छान अशा खुसखुशीत हव्या आहेत. तुम्हाला जर कुरकुरीत बट्टी आवडत असेल तर अजून डार्क रंग येऊ दिला तरी देखील चालणार आहे. तर बघा, डाळ बट्टीचं प्रीमिक्स बनवताना आपण यामध्ये चणा डाळ वापरली होती, मक्का वापरली होती, यामुळे डाळ बट्टीला किती छान असा आतून टेक्स्चर आलेला आहे, किती मस्त अशी खुसखुशीत दिसतीये, जरासुद्धा हिने तेल पिलेलं नाहीये आणि किती कमीत कमी फाफट पसाऱ्यात कमीत कमी स्टेप्स वापरून ही तयार झाली आहे. त्यामुळे मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्की आवडली असणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, व्हिडिओला खूप सारे लाईक्स येतात, व्ह्यूज देखील येतात, पण त्या प्रमाणामध्ये ना कमेंट्स येत नाही. तर मी तुम्हाला एक निवेदन करते, माझ्या व्हिडिओजला जास्तीत जास्त कमेंट्स करत जा, ज्यामुळे मला अशा छान छान रेसिपीज बनवायला खूप सारं प्रोत्साहन मिळतं. तर बघा, आपल्या बट्टे या ठिकाणी तळून झालेल्या आहेत. इकडे वरणाला देखील छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा कसुरी मेथी आणि थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. वरणाला रंग टेक्स्चर जबरदस्त आलाय, सुगंध तर घरभर दरवळलाय. यावरूनच लक्षात येत आहे हे मस्त असं चटपटीत चवीचं तयार झालेलं असणार आहे. आता यामध्ये थोडासा आंबटपणा बॅलन्स करण्याकरिता अगदी 1 चमचा गूळ घालायचा आहे. चटपटीत चवीची डाळ किंवा आमच्याकडे याला वरणच म्हणतात, तर ते तयार झालेलं आहे. गरमागरम सर्व करायला घेऊयात. तर तुम्हाला आजची एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी फाफट पसाऱ्यात तयार झालेली डाळ बट्टीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तयार केलेलं प्रीमिक्स ना व्यवस्थित असं हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा आणि गरज वाटेल तेव्हा नक्की डाळबट्टी तयार करून खा. पुन्हा भेटूयात. Bye bye.